हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया एक छोटासा जुगाड आहे मल्चिंग पेपरला होल मारण्यासाठी. हे बघा, हे साईडनं देखील त्याला अशा खाच तयार करून घेतलेली आहे. आपण होलही मारू शकता, ठीक आहे. त्यामुळे जळता कोळसा वगैरे त्याला हवा लागेल आणि आतली वस्तू पेटत राहील. पेटण्यासाठी तुम्ही काही करू, कोळसा वापरा किंवा दुसरं एखादा ऑइलचा कपडा जरी ठेवला तो पेटत राहिला तरी हा पाईप गरम होईल. बॉटमला एक एक टिकली, गोल टिकली मारलेली आहे आतल्या बाजूनं या अंतरावरती आणि पाईपाला खालच्या बाजूला धार मारून घेतलेली आहे, जेणेकरून होलला होल चांगल्या पद्धतीने तयार होतील. हे बघा, गरम वस्तू याच्यामध्ये टाकली, हे साईडनं हवा जाण्यासाठी किंवा हवा लागण्यासाठी कोळशाला साईडनं काप घेतलेले आहेत. तुम्ही होले मारू शकता. आणि हा इकडे बार वेल्डिंग केलेला आहे. हे बघा, बार वेल्डिंग केलेलं आहे, त्याला एल शेप दिलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, कसं काय वाटला जुगाड तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगू शकता. तुमच्याकडे असं जुगाड असेल तर निश्चित कळवा, कमेंट्समध्ये टाका. जुगाड आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, मग नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला त्याची जाणकारी भेटेल. काही माहिती हवी असल्यास कमेंट करा. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय.